पवनचक्की कोसळल्याच्या घटनेनंतर महाजनवाडीकर दहशतीखाली, रास्ता रोकोचा दिला इशारा. बीड तालुक्यातील बालाघाटावर पवनचक्की कंपन्यांच्या मनमानी कारभाराला वैतागलेले महाजनवाडीकर काल गुरुवार रोजी गेवराई तालुक्यातील गोविंदवाडी शिवारातील पालख्या डोंगराजवळील टेंभी तांडा येथील पवनचक्की कोसळल्याने दहशतीखाली असून महाजनवाडी येथील पवनचक्की प्रकल्पाच्या अपघात प्रवण क्षेत्रात असलेल्या ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी व न्यायालयात दाद मागितल्यानंतर अखेर रस्त्यावर उतरून लढाई करण्याचे ठरवले आहे. लवकरच रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचे यावेळी ग्रामस्थांनी म्हटले आहे. ऐकूयात ग्रामस्थांच्या भावना.
बीड जिल्ह्यातील बालाघाटावर पाटोदा तालुक्यात आणि बीड तालुक्यामध्ये पवनचक्की कंपन्यांनी मोठा धुमाकूळ घातलेला आहे. शेतकऱ्यांची फसवणूक करून अगदी वाजवी दरामध्ये, अव्वाच्या किमतीमध्ये त्यांच्या जमिनी उभारल्या जातात. त्यांना नोकरीचं किंवा इतर आमिष दाखवलं जातं. त्याचबरोबर जेव्हा सत्य परिस्थिती लक्षात येते शेतकऱ्याच्या प्रोजेक्ट तयार झाल्यानंतर आणि जर शेतकऱ्यांनी विरोध केला तेव्हा मात्र त्यांना धमकावण्यात येतं गुंडाकरवी. त्याचबरोबर पोलीस प्रशासन हे शेतकऱ्यांना मदत न करता शेतकऱ्यांवर तुमच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील किंवा तुम्ही कोर्टामधनं स्टे आणा अशा प्रकारचे एकंदरीतच वातावरण आहे. म्हणजे एकंदरीत पाहिलं आपण तर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यावर अन्याय होतोय, त्यांची आर्थिक फसवणूक होते आणि संबंधित प्रकरणामध्ये महसूल विभागाचे अधिकारी असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, शेतकऱ्यांना मदत न करता केवळ पवनचक्की धारक जे आहेत त्या कंपन्यांची या ठिकाणी पाठराखण करत आहे. बहुतांश पवनचक्की कंपन्या ज्या आहेत ते राजकारणी नेते आहेत, त्यांच्या असल्यामुळं मोठ्या प्रमाणात दहशत वातावरण आहे. त्यामुळं संबंधित प्रकरणी जिल्हाधिकारी असेल यांना लेखी तक्रार केलेला आहे. भविष्य काळामध्ये मोठं जन आंदोलन उभं करण्यात येईल.
का इथं पवनचक्की आहे. पवनचक्कीपाशी आमचं खूप जवळ घर आहे. काल गेवराईमध्ये वादळाने पवनचक्की खाली कोसळल्यामुळे आम्हाला मरणाची भीती वाटते. इथं आम्ही लेकरं, जनावरं ते सगळे आत आत कोणी झोपतं, बाहेर कोणी झोपतं. घराच्या अडचणी आम्हाला एकदम खूप जवळ ही पवनचक्कीपाशी घर आहे.
काय ना तुमचं?
राजकर्ण घरात माझ्याच शेतामध्ये पवनचक्की उभा झालेली आहे आणि या ठिकाणी जी पवनचक्की वरती त्याचं लोकेशन दुसऱ्या ठिकाणी होतं ते त्यांनी अगदी वस्तीमध्ये तयार केलेलं आहे आणि 230 मीटरच्या आतमध्ये कुठलंही घर वगैरे कच्चं पक्कं नसलं पाहिजे असं असूनसुद्धा 100 मीटरच्या अंतरामध्ये <clears throat> या पवनचक्की आणि शेतकरी यांनी पवनचक्की या ठिकाणी उभा केलेली आहे. प्रशासनालाही अर्ज विनंती केलेल्या आहेत, प्रशासनानं याची कुठलीही दखल घेतलेली नाही. न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे, न्यायालयात सुद्धा दाद मागितली जात आहे, तरी प्रशासनाने याचा गांभीर्यानं विचार करून कालच्या गेवराईच्या <clears throat> प्रकरणानंतर आमचं कुटुंब हे या ठिकाणी दहशतीखाली भीतीखाली आहे की जर गेवराईसारखं जर पवनचक्की जर पडली तर आपल्या जनावराचं किंवा या ठिकाणी राहणारी माणसं आहेत याचं काय होईल आणि वादळ वगैरे आलं तर ही माणसं दहशतीखाली राहतात.